सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालय, तळेगाव दिंडोरी येथे दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन 2023-24चं आयोजन करण्यात आलं. विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालय, तळेगाव दिंडोरी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन स्पर्धा आयोजित करण्यात आली. इयत्ता 5वी ते 10वीच्या अनेक विद्यार्थ्यांनी कृषी, दळणवळण, संगणकीय विचार, वीज निर्मिती, आरोग्य इत्यादी विषयांवर आधारित विविध प्रकारांचे उपकरणं व प्रकल्प या ठिकाणी सादर करून उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. याचबरोबर विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ अशी उपकरणं तयार केली. उपकरण विषयी वैज्ञानिक माहिती देऊन उपकरणाचे फायदे देखील यावेळी सांगितले. विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त सर, किशोर क्षीरसागर यांनी उपकरणांचं परीक्षण करून विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक विचारसरणीचं कौतुक केलं. या विज्ञान प्रदर्शनासाठी अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक पितृभक्त सर, प्रमुख पाहुणे म्हणून किशोर क्षीरसागर हे उपस्थित होते. प्रदर्शनाचे आयोजक व मार्गदर्शन विज्ञान विभाग प्रमुख सौ मुसळे मॅडम, गणित विभाग प्रमुख धामणे यांच्याद्वारे करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Pawar sir, Kshirsagar sir, Jadhav sir, सौ बधान मॅडम, शिक्षकेतर कर्मचारी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हा थोडाफार खर्च येणारच आहे, कारण की आता टंचाई भासते, तर भविष्यात अशी एक वेळ येईल का ज्या ज्या वेळेमध्ये अन्नच राहणार नाही. त्यामुळे जे आजकाल आपली जी जनसंख्या आहे ती तर भरपूर वाढून गेली आणि अन्नाचा पुरवठा काही भागांत तर आताच बघायला मिळतोय. त्याच्यानंतर आम्ही हा सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट सौर ऊर्जा पवन ऊर्जेचा जो प्रोजेक्ट बनवला आहे, ज्यामुळे आपण बघतो की गावातले जे शेतकरी त्यांना रात्रीची वीज पुरवली जाते व त्यांना जर आपण हे म्हणजे जे उंच भाग आहे, उंच भागावर जर आपण हे पवनचक्की लावली किंवा जे याला पवन ऊर्जासुद्धा म्हणतात, ती जर लावली तर आपण हे मोफत विद्युत ऊर्जा निर्मिती करू शकतो. व जे खेडेपाडे आहे त्यांना जे शेतकरी शेताला पाणी भरण्यासाठी रात्रीचे जातात, तर आपण ही जर ऊर्जा साठवून ठेवली तर ती रात्रीचे सुद्धा सकाळचे त्यांना पुरवली जाईल व ते शेताला पाणी सोडू शकतील. साठवून ठेवली व सकाळी वापरता येईल. आता आपण एक महासागर हाईट.
Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.